नमस्कार मित्रांनो, सुपरस्टार नावाचं हे एक लिक्विड आहे. याच्यामध्ये बघू शकता आपण काय काय आहे. सुपरस्टार नावाने याच्यामध्ये अमोनिया ॲसिड 10%, सायटोकिन 20%, व्हिटॅमिन B1 B6 आणि ऑर्गॅनिक मॉइश्चर आहे. हे एकदम अतिशय चांगलं शेतीसाठी, पिकासाठी चांगलं आहे. कापसासाठी तर याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. हे आमच्या नातेवाईकाकडून मला मिळालेलं आहे. याची किंमत मार्केटला 450 ते 400 रुपयापर्यंत असू शकते. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रेट असू शकते. तर हे अतिशय चांगलं आहे. फुलगळ होऊ देत नाही, नवीन फुलं लागतात, नवीन ब्रँच तयार होते, नवीन फुटवे निघतात आणि कापसासाठी तर एकदम चांगलं आहे. हे बघा कुठल्या कंपनीचं आहे ते, जेणेकरून आपल्याला मदत होईल. आपल्या परिसरामध्ये हे जर मिळत असलं तर नक्कीच याचा स्प्रे घ्या. आणि आपल्याला पाहू शकता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पिकासाठी चालू शकते. याचा 2 ते 3 ml 1 litre पाण्यामध्ये याचा स्प्रे करायचा आहे. कॉटनसाठी, मिरचीसाठी, याच्यासाठी, टोमॅटोसाठी एकदम बढिया आहे. 20 ते 25 दिवसांना याचा 2 वेळेस जर स्प्रे केला तर एकदम चांगला रिझल्ट मिळू शकतो. हे बॉक्स पॅकिंगमध्ये असं आहे, तर आपण याचा अनबॉक्सिंग करणारा बघू कसं दिसतात ते. तर अशा प्रकारे याचं अनबॉक्सिंग केल्यानंतर बघा, एकदम चांगलं औषधी आहे. हे आपल्याला पाहिजे असेल तर जवळच्याच कृषी केंद्रावर पाहू शकता किंवा तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही माझ्याशी सुद्धा कॉमेंटमध्ये संपर्क करू शकता. मी तुम्हाला हे उपलब्ध करून देऊ शकतो. हे नक्कीच एकदम चांगलं आहे. आता तर सतत 8-10 दिवस झालं पाऊस चालू आहे आणि पाऊस उघडल्यानंतर आपल्याला पातेगळ, फुलगळ होण्याची दाट शक्यता आहे. आणि आता कापूस वगैरे एकदम एकदम कमजोर झालेले आहेत, त्याला अन्नद्रव्य भेटत नसतील, कारण की सूर्यप्रकाश फारच कमी प्रमाणात आपल्याला या 2-4 दिवसामध्ये दिसत आहे. त्यामुळे हे नक्कीच आपण औषध जर मिळत असेल तर नक्की वापरा आणि हे करा. याच्यासोबत आपण कुठलेही कीटकनाशक वापरू शकता, बुरशीनाशक वापरू शकता. याचे चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर आपण याच्यासोबत जास्त औषधी न टाकता हे याचे जे 1 लिटरला 2 ते 3 mlचा याचा डोस आहे, एकदम बढिया आहे. नक्कीच तुम्ही वापरा आणि हे करा. जवळच मिळत असेल तर एकदम चांगले रिझल्ट आहे. धन्यवाद.